नमस्कार परभणी न्यूज मध्ये आपलं स्वागत करतो मी दिलीप बनकर पाहूया ठळक घडामोडी शिवा संघटनेच्या वतीने सामाजिक संजय शिरसाट यांचा निषेध दिनांक हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर समोर निषेध करण्यात आला शिवा अखिल भारतीय वीर युवक संघटनेच्या वतीने सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांच्या विरोधात तीव्र निषेध आंदोलन करण्यात आले मंत्री शिरसाठ यांनी आपल्या वक्तव्यात जगत ज्योती महात्मा बसुशेर यांचा एकेरी उल्लेख केल्याने संतप्त प्रतिक्रिया उमटल्या या विरोधात संघटनेने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या परिसरात आंदोलन केले या आंदोलनात कार्यकर्त्यांनी मंत्री शिरसाट यांच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध नोंदवला यावेळी संघटनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते आंदोलनादरम्यान महात्मा बसुश्वर यांच्या प्रतीकांचा सन्मान राखत आणि त्यांच्या कार्याचा गौरव करत त्यांचा अपमानास जबाबदार असल्या असणाऱ्याने तात्काळ माफी मागण्याची मागणी करण्यात आली या सं संघटनेचे राज्य सरचिटणीस धन्यकुमार शिवणकर म्हणाले की जगतज्योती महात्मा बसुशेरे सर्व समाजासाठी प्रेरणास्थान आहे त्यांचा एकेरी उल्लेख केल्याने संपूर्ण लिंगायत समाजात नाराजी आहे ही केवळ चूक नसून समाजाच्या सर्धेला ठेस देणारे वर्तन आहे संघटनेने इशारा दिला की मंत्री शिरसाट यांनी जर लवकरात लवकर जाहीर माफी मागितली नाही तर राज्यभरात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल यावेळी शिवा संघटनेचे राज्य सरचिटणीस धन्य कुमार शिवनकर नध्यक्ष कोंडीराम नावकीकर सोशल मीडिया जिल्हा प्रमुख जनार्दन खाकरे माजी शेवटे मयूर पेटे शिवा दामोदर मनोहर मोपकर आदी शिवा संघटनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्तेही उपस्थित होते वतीनं महाराष्ट्र शासनाकडं वेळोवेळी पाठपुरावा करून क्रांती सूर्य जगतज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ मंजूर करून घेण्यात आलं आणि पंधरा तारखेला विधान परिषदेमध्ये इद्रीस नाईकवाडी साहेब यांनी प्रश्न उपस्थित केला की क्रांतीसूर्य जगतज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास अंतर्गत वीरशेव लिंगायत समाज बांधवांना सर्वांना त्याचा लाभ मिळणार का असा प्रश्न त्यांचा उ होता आणि त्याला उत्तर ओ बी सीचे मंत्री अतुलजी सावेसाहेब यांनी उत्तर देणं अपेक्षित असताना त्यांनी उत्तर न देता समाज कल्याण खात्याचे मंत्री संजय शिरसाट यांनी मा क्रांती क्रांतीसूर्य महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ असं पूर्ण नाव असतानासुद्धा महात्मा बसवेश्वरांचा एकेरी उल्लेख करून त्यांचा जो अपमान केला त्याबद्दल आम्ही आज त्यांचा निश्चेध करण्यासाठी या ठिकाणी त्यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन व त्यांच्या पुतळ्याचा दहनाचा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही घेऊन त्यांचा निष्चेध या ठिकाणाहून शिवसंघटनेच्या परभणीच्या वतीनं नोंदवत आहोत